हॅलो फ्रेंड, मी सिद्धेश दळवी स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Divine Classes. आज आपण पाहणार आहोत ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्सचा चौथा चॅप्टर Business Services. ह्यामध्ये आपण वेअरहाऊस हा क्वेश्चन आज कव्हर करणार आहोत. ह्याआधी आपण function of bank, types of bank and insurance, principle of insurance हे तीन क्वेश्चन कव्हर केले आहेत, ज्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर warehouse meaning. Warehousing refer to the storage of goods and consist of all those activities connected with the storing and preserving of preserving of goods. तर वेअरहाऊसिंग काय म्हणजे नॉर्मल सोप्या भाषेत बोलायचं तर स्टोरिंग ऑफ गुड्स आणि त्या स्टोरेजच्या रिगार्डिंग जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी मिळून म्हणतं वेअरहाऊसिंग. तर या वेअरहाऊसिंगचे काही फंक्शन आहेत ते आपण पाहूया. जसं की facilitate large scale of production. जर तुमच्याकडे मोठा वेअरहाऊस असेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्रोडक्श प्रोडक्शन प्रोडक्टचं प्रोडक्शन करून त्याला वेअरहाऊसमध्ये साठवून अजून जास्तीत जास्त प्रोडक्शन तुम्ही करू शकता. स्टॅबिलाय स्टॅबिलाइज प्राईस. वेअरहाऊसिंगमुळे तुम्हाला सप्लाय आणि डिमांडमध्ये कंट्रोल ठेवून प्राईस मेंटेन करता येते. Safety to perishable goods. आता पेरिशेबल गुड्समध्ये मीट आहे, मांस, मच्छी, मटन किंवा आपलं काही फळ फळ आहेत किंवा भाज्या आहेत, ह्या ज्या पेरिशेबल म्हणजे काही दिवसानंतर ज्या सडू शकतात असे जे गुड्स आहेत त्या गुड्सला प्रिझर्व करण्यासाठी, जास्तीच काळ टिकवून ठेवण्यासाठी वेअरहाऊसचा उपयोग होतो. Facilitate storing of goods, goods store करण्यासाठी फॅसिलिटीज वेअरहाऊसचा उपयोग होतो. Create time and place utility. आपल्या हव्या त्या वेळेवरती आणि ज्या जो हव्या त्या प्लेसवरती तुम्ही वेअरहाऊस गोष्टी स्टोअर करून, गुड्स स्टोअर करून तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. मीटिंग सीजनल डिमांड. आता समजा पावसाळ्यात छत्रीचा डिमांड जास्त होतं तर तुम्ही वर्षभर कधीही छत्री मॅन्युफॅक्चर करून वेअरहाऊसमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा पावसाचा टाईम येईल, तो सीझन येईल, त्या सीझनच्या वेळी तो तुम्ही तो मार्केटमध्ये आणून विकू शकता. तर हे जे फंक्शन ऑफ वेअरहाऊसिंग आहे, ह्यामध्ये वेअरहाऊसिंग टाईप्स ऑफ, आपण नेक्स्ट क्वेश्चन आहे टाईप्स ऑफ वेअरहाऊसेस. तर हा जो क्वेश्चन आहे तो मार्च टू थाउजंड एटीनला विचारण्यात आला आणि फेब टू थाउजंड ट्वेंटीला, दोन वर्ष हा विचारण्यात आला आहे. तर बघूया कोणकोणते टाईप्स आहेत वेअरहाऊसचे. तर सर्वात पहिला टाईप आहे private warehouse.
तर own and operated by big manufacturer and merchants to store their own goods. They are found mostly in the industrial and commercial center. तर नावातच PRIVATE WAREHOUSE आहे. तर जे मोठमोठ्या कं प्रायव्हेट कंपनी असतात, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असतात, ते स्वतःचे वेअरहाऊस क्रिएट करतात आणि ते जे कमर्शियल सेंटर किंवा इंडस्ट्रियल सेंटरच्या आसपास, म्हणजे जिथे मॅन्युफॅक्चरिंग जास्त होते तिथे हे वेअरहाऊस जास्त करून फाइंड आउट केले जातात, क्रिएट केले जातात. दुसरे आहेत PUBLIC WAREHOUSE. हे जे वेअरहाऊस आहेत त्याला गव्हर्नमेंटकडनं लायसन्स, गव्हर्नमेंट लायसन्स देते हे वेअरहाऊस मे बनवण्यासाठी किंवा मेंटेन करण्यासाठी. Provide storage facility to general public public small manufacturer and trader at certain charge. काही नॉमिनल चार्ज देऊन ज नॉर्मल पब्लिकला किंवा स्मॉल मॅन्युफॅक्चरर आणि ट्रेडरला इथे गुड्स स्टोअर करण्याची फॅसिलिटी प्रोव्हाइड केली जाते. नेक्स्ट आहे BOUNDED WAREHOUSE. आता बॉन्डेड वेअरहाऊसचा कॉन्सेप्ट जरा समजून घेऊया. आता हे BOUNDED WAREHOUSE जे असतात ते तुम्हाला एअरपोर्टच्या किंवा जे पोर्ट म्हणजे जे जिथे जहा मोठमोठी जहाजे येऊन थांबतात आणि जो इम्पोर्ट केलेला माल तिथे उतरतो अशा ठिकाणी हे BOUNDED WAREHOUSE बांधले जातात. आता हे बॉन्डेड वेअरहाऊसमध्ये काय होतं, जो इम्पोर्ट केलेला माल आहे तो डायरेक्टली तुम्ही देशा डायरेक्टली तुम्ही ट्रान्सपोर्ट नाही करू शकत. त्याआधी तुम्हाला इम्पोर्ट ड्युटी, कस्टम ड्युटी त्यावर पे करावी लागते. तर कस्टम अथॉरिटी काय करते, जो काय इम्पोर्ट केलेला माल आहे त्यावर एक सर्टिन कस्टम ड्युटी चार्ज करते आणि जो इम्पोर्टर आहे त्याला एक तर ऑन the spot payment करावं लागतं किंवा जर तो नंतर पेमेंट करत असेल तर त्याबरोबर एक बॉन्ड साईन कर करावा लागतो त्याला. तो बॉन्ड साईन केल्यानंतर के त्या बॉन्डच्या हिशोबाने एव जी कस्टम ड्युटी आहे ती पे केल्यानंतर या बॉन्डेड वेअरहाऊसमधनं तो जो इम्पोर्ट केलेला गुड्स आहे तो तो घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे ह्याला BOUNDED WAREHOUSE असं म्हणतात. So to accept import goods for storage until the payment of custom duty. Custom duty payment करण्या करेपर्यंत इम्पोर्ट केलेला माल ह्या बॉन्डेड वेअरहाऊसमध्ये स्टोअर केला जातो. Custom its control work under the control of custom authority. Custom authority आणि त्या सर्व वर्क कंट्रोल असतं. Importer has to sign a bond for making payment of duties and dues. तर नेक्स्ट आहे DUTYPAID WAREHOUSE. आता बॉ बॉन्डेड वेअरहाऊसमध्ये कस्टम ड्युटी पे केल्यानंतर तुम्ही तो इम्पोर्ट केलेला गुड्स आहे तो तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण समजा इम्पोर्टरला तो घेऊन जायचा नसेल किंवा तिकडनं त्याला काही वेळानंतर तो एक्सपोर्ट करायचा असेल तर ड्युटी पे केल्यानंतर हा ड्युटी पे केलेला जो इम्पोर्ट केलेला माल आहे तो ड्युटी पेड वेअरहाऊसमध्ये शिफ्ट करू शकतो. If the importer have any problem in the transportation of goods after making payment of duty, then goods can be stored at the duty paid warehouse. हे जे DUTYPAID WAREHOUSE आहे ते पोर्ट आणि एअरपोर्टच्या आजूबाजूला बांधले जातात. Located near the port and dock area, useful for re-exporting of goods.
पुढचा आपला प्रकार आहे GOVERNMENT WAREHOUSE. नावामध्ये गव्हर्नमेंट आहे, तर हे जे गव्हर्नमेंट आहे ओन मॅनेज कंट्रोल केलं जातं गव्हर्नमेंट, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट किंवा public authority. And provide storing goods at nominal charge. एकदम नॉमिनल चार्जमध्ये तुम्हाला गुड्स स्टोअर करण्याची सुविधा प्रोव्हाइड केली जाते. नेक्स्ट आहे CO-OPERATIVE WAREHOUSE. कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी तत्वावरती हे वेअरहाऊस मेंटेन केले जातात आणि हे फार्मर्स आणि किंवा स्मॉल ट्रेडर्स आहेत ह्यांच्यासाठी हे फार युजफुल असतात. लास्ट आहे तुमचा टाईप्स ऑफ वेअरहाऊसमध्ये COLD STORAGE WHAREHOUSE. आणि नावातच कोल्ड आहे म्हणजे इथे पेरिशेबल गुड्स आहेत, जसे आपण फिश, मीट, फ्रूट्स ह्यांना प्रिझर्व केले जातं. आता they are suitable for perishable good like fish, meat and fruits. The goods are preserve at a particular temperature. There is a high maintenance cost. आता जे हे पेरिशेबल गुड्स मेंटेन करण्यासाठी पर्टिक्युलर टेम्परेचर म्हणजे हाय टेम्परेचरमध्ये त्यांना प्रिझर्व केलं जातं, म्हणजे इनडायरेक्टली बर्फामध्ये प्रिझर्व केलं जातं आणि इकडचा जो मेंटेनन्स कॉस्ट असतो तो खूप हाय असतो. तर ह्या पद्धतीने आपला हा क्वेश्चनही संपलेला आहे. तर thanks for watching. व्हिडिओला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, बाजूला जर काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर तोपर्यंत शिकत राहा, अभ्यास करत राहा.